Hello friends, welcome back. स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत आहात ना? तर आज आम्ही आलेलो आहोत बांबू फेस्टिवल बघण्यासाठी आणि हे आहे स्वारगेट जवळच्या अ, गणेश क्रीडा अ, संकुल येथे. तर चला एक्सप्लोर करूया आतमध्ये अ, कसं आहे हे फेस्टिवल. तर तेवीस जानेवारी ते सव्वीस जानेवारीपर्यंत हे असणार आहे Ganesh Kala Krida manch इथं स्वारगेटच्या इथे. तर पर पर्सन पन्नास रुपये तिकीट आहे. तर एंट्री केल्या केल्या सर्वात पहिले आपण आलेलो आहोत ह्या स्टॉलवरती, जो की आहे बांबू लागवड कशी करायची त्याची माहिती इथं दिल्या गेली आणि सोबत सोबत त्यांचं एक पुस्तकही आहे की बांबू लागवड कशी करायची आहे. तर असा हा स्टॉल आहे. ज्वेलरी आहे बांबूपासून बनवलेली,
ते बघितलं पण कुठेतरी.
खूप सुंदर आहेत है ना. ह्या सर्व ज्वेलरीज बॉम्ब बांबूपासून बनवलेल्या आहेत. बँगल,
लाईट वेट आहे.
हम्म, लॅम्प. अ, इथं आपल्याला बघायला भेटतात की बांबूपासून बऱ्याचशा गोष्टी बनवल्या गेलेल्या आहेत. त्या म्हणजे अ, अगरबत्ती स्टँड मला एक युनिक बघायला भेटलं इथं. त्यानंतर डायरी जी आहे ती सुद्धा बांबूपासून बनवली गेलेली आहे. दोन प्रकारच्या इथं डायऱ्या आहेत, एक मोठी साईज एक छोटी साईज. त्यांचे पेजसुद्धा बांबूपासून बनवलेले आहेत. अ, अशा पद्धतीचा हा एक स्टॉल मी बघितला इथं आणि खरंच खूप छान आहे.
बॉटल आहे.
बॉटल आपल्याकडे आहे असे सेम. हे पण बांबूचे आहेत?
बांबूपासून बनवलं स्वतः.
बांबूच्या सुतापासून तयार केलं. वीस ते पंचवीस दिवस धुतले नाहीत ना तरी चालतात ते. वास वगैरे, घाम वगैरे अजिबात येत नाही, गरम बिरम.
काय प्राइस आहे सॉक्सची?
वाव, किती छान आहे ना.
हा एक स्टॉल खूप युनिक आहे. इथं बऱ्याचशा गोष्टी अशा बनवलेल्या होत्या ज्या घरामध्ये अ, सजवण्यासाठी कामात येतील आणि त्या सर्व बांबूपासून बनवल्या होत्या. आणि सर्वात बेस्ट जे आम्हाला आवडलं ते म्हणजे अ,
कशाचं स्टँड आहे?
मोबाईल.
ध्वज ध्वज स्टँड खूप सुंदर आहे.
ओके. शिवाजी महाराजांचं पण आहे तसं सेम. हा. वॉच पण आहे. हळदी कुंकवाचे हे बघा किती छान आहे.
लेकरांना.
हा, यांचेच बघितले असतील मग आपण ज्वेलरीज, है ना?
हां, केलं ना कुठे आले ना ते ब्रश दिसतो.
इथं ज्वेलरी वगैरे पण आहे छान बांबूपासून बनवलेली. इथं बांबूपासून बनवलेले शोपीस पण भरपूर तुम्हाला बघायला भेटतील. तुम्ही परचेस करू शकता आहात. खूप सुंदर आहे.
ड्राईव्ह छत्री.
हम्म कशासाठी यूज होतात माहिती आहे? मसाल्यांसाठी. अँड मला ते खूप आवडलं तोरण.
तोरण.
हम्म मस्त वाटतंय ना?
प्राइस काय असेल तोरणची?
तोरणची अकराशे रुपये. मस्त आहे ना? इथे सूप छान आहे. सूप बघा, हे बघा सूप.
हां,
असं बॅग दाखवा एक मिनिट. अच्छा, याला हुक आहे अडकवायला.
खूप आहे त्याला. हम्म.
वाव, मस्त आहे ना?
खूप छान.
हाही एक स्टॉल खूप ब्युटिफुल आहे. इथल्या वस्तूही खूप सुंदर आहेत. तर हे त्यांचं पॉम्पलेट आहे ज्याच्यावर त्यांचा ॲड्रेस आहे. तुम्हाला काही वस्तू घ्यायची असेल तर तुम्ही त्यांना भेटून किंवा कॉन्टॅक्ट करून त्यांच्याकडनं वस्तू घेऊ शकता.
तर हा एक स्टॉल आहे जिथं जुन्या कपड्यांपासून क्रिएटिव्हिटी केली गेलेली आहे. तर त्याच्यामध्ये बॅग्स वगैरे बरंच काही बनवलं गेलेलं आहे. इथं खूप गर्दी होती, त्याच्यामुळे मला व्यवस्थित शूट नाही घेता आलं. पण इथं जुन्या कपड्यांपासनं, जीन्सपासनं वगैरे बॅग्स वगैरे बनवलेल्या आहेत.
ये आटा से और ये है नीम वुड कोम, जो पॉकेट कोम होता है, ये that is thirty five and this is sixty rupees. This is neem wood pocket. ये all are neem wood neem wood comb.
काजवा सुंदर वस्तूंचे व्यासपीठ, त्यांनी नावच असं ठेवलंय आणि खरंच सुंदर वस्तू आहे तिथं. मीही इथून शॉपिंग केली, मॅग्नेट्स वगैरे घेतले, खूप सुंदर आहे. तर यांनी यांचं कार्ड दिलेलं आहे, मी ते इथं दाखवते तुम्हाला. जर तुम्हाला काही घ्यायचं असेल तर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून ऑनलाईन मागवू शकतात. खूप सुंदर सुंदर वस्तू इथं आहेत.
हे आहे फ्रीज मॅग्नेट आणि खूप सुंदर आहे आणि इथं सर्व प्रकारचे मॅग्नेट्स आहेत.
पंचवीसशे.
तर खूप छान छान तर खूप छान छान वस्तू तुम्हाला बघायला भेटतील डेकोरेशनसाठीच्या. खूप सुंदर आहेत, हँगिंग आहेत, परत मॅग्नेट्स वगैरे पण आहेत, खूप सुंदर आहेत.
लहान मुलांची खेळणी देखील आहे इथं, लाकडापासून बनवलेली.
तीन तीनशे.
सूपची प्राइस विचारा.
कोणाचे?
सुपाचे.
ते वाले का?
हां, इथं पण आहे आणि ते पण आहेत. विचारा प्राइस. मला खूप आवडलं हे. इथं बघा छोटी खाट आहे, छोटं सूप आहे. हो, मॅग्नेट्स दाखवले मी. जर तुम्हाला घरात डेकोरेशनसाठी हवी असेल तर. त्याच्यानंतर इथं मॅग्नेट्स आहेत खूप छान छान. आणि आता मी घेणार आहे फ्रीजसाठी.
आणि याचे किती म्हणाले? पंचवीसशे. नाही, भात नाही करायचं. ज्वेलरी बॉक्स आहे.
Jewellery box.
फोनपेवर चारशे दहा.
ह्या रेनबो पेन्सिल्स आहेत.
कितीला?
तीस रुपयाला
तीसला पाकिट. किती आहे एका पाकिटमध्ये? तीन.
तीन पेन्सिल्स आहेत.
तीन पेन्सिल आहे.
दाखव.
रेनबो.
वाव,
सो याच्यातून सत्तरंगी पेपर बाहेर निघतो, मग मुलं त्यापासून क्राफ्ट वगैरे तयार करतात.
अच्छा, कितीला आहे?
तीसला. हे सीडवाले आहेत का?
या सीडवाल्या हे दहाचा पॅक आहे, शंभर रुपयाला.
हम्म, अशा आणून दे त्याला.
यात टोमॅटो आणि चिलीचं सीड आहे.
हम्म, त्याला मागे घेतलं होतं ना.
Bags by V.
Bags by we.
V.
These are hand-painted products. I painted myself. The idea is to let people know that eco-friendly things can be done. So these are washable products. The paints are guaranteed water resistant quality. Even the pages of the diaries are made from agricultural waste, so it's no zero carbon area. And I've also carried paints and brushes. If you like something, you can get any product personalized on the spot. Like I can paint your name on any product, and that happens in relationship.
Wow, pouch घ्या, मुलांना पाऊच छान आहे.
हम्म, हे
These are for fun.
प्रत्येक स्टॉलवरती काहीतरी युनिक बघायला भेटते. तसंच या स्टॉलवरती आम्हाला बघायला भेटलेलं आहे युनिक, जे लेडीजसाठी खूप महत्त्वाचं आहे, ते म्हणजे पॅड्स. आणि हे पॅड्स बांबूपासून बनवलेले आहेत. हे लगेच डिझॉल्व्ह होतात. हे पेपर टाईप आहेत आणि त्यांचं म्हणणं होतं की याच्यामुळे रॅशेस वगैरे काही येत नाही. हे खूप छान असे पॅड आहेत. त्यांनी मला नंतर दाखवलं सुद्धा आहे. तर एकदम सॉफ्ट असं हे पॅड आहे. हातात मी घेऊन बघितल्यानंतर मला ते फील झालं की खूप सॉफ्ट आहे आणि शंभर रुपयामध्ये सहा पॅड आहेत हे.
बास्केट आहे ती, फ्रूट वगैरे ट्रॅव्हल.
बास्केट आहे ते, हेड बास्केट म्हणून पण वापर.
अरे वा. हम्म. चलो.
हे कितीला काका?
चेअर्स पण आहेत बांबूचे. ते छान आहे. फ्रेमची प्राइस काय ती अ, छोटी?
हे मोठे ते वन थाउजंड आहेत आणि छोटे एट हंड्रेड.
पा झोका बघा ना. चेअर्स पण आहेत बसायला.
हे मशिनरी आहेत बांबू वगैरे हे करायचे, चिरायचे वगैरे.
हा पण एक युनिक स्टॉल आहे जिथे बांबूपासून बऱ्याचशा वस्तू आहेतच सजावटीच्या, पण सोबत सोबत लहान मुलांसाठीच्या पण काही वस्तू आहे, जसा की फिडिंग टेबल आहे ज्याच्यावर आपण मुलांना बसवून खाऊ पिऊ घालू शकतो. तसंच इथं त्यांच्यासाठी स्टडी टेबल पण आहेत. तुम्हाला बघायला भेटेल की इथं एक छान असा स्लेट असलेला पण एक बांबूपासून स्लेट असलेला पण एक टेबल बघायला भेटेल, हे जे समोर तुम्हाला दिसतंय.
पहिल्यांदाच मी बांबूपासून बनवलेली सायकल बघते आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत ह्या सायकल्स आहेत. तर मला हे पण खूप युनिक वाटलं.
तर इथं तुम्ही बघू शकताय की बांबूपासून बनवलेली ही सायकल आहे आणि आत्ता लिलेश ट्राय करणार आहे. हा जो पोर्शन आहे हा पूर्ण बांबूपासून बनलेला आहे.
अरे टुचतं ते. हा, बसल्यावर नाही.
ते याच्यासाठी असणार आहे, ॲक्युप्रेशरसाठी. कशासाठी? आणि हे सायन्स.
ते शिकवत आहे की आपण नुसतं हात ठेवला ना की तेवढं ते टुचतं. आता आपण पूर्ण बसलो, हात ठेवला बसलाय, आता पूर्ण पसरलंय म्हणजे एकावर
असं आहे ते सायन्स.
तर हा होता आमचा आजचा ब्लॉग, आजचा व्हिडिओ. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट्स करून नक्की
एक एक आहे ना बरेचसे गार्डनला लावता.
हो.
कळवा आणि तुम्हाला याच्यातला कोणता स्टॉल आणि कोणता प्रोडक्ट आवडला तेही कमेंट करून सांगा. आणि तसाच आमचा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स लोकांमध्ये शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये असंच नवीन काहीतरी एक्सप्लोअर करण्यासाठी. तोपर्यंत टेक केअर, बाय.